अवकाळी पावसानं भात पिकांची लावली वाट, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. ब्रह्मपुरी तालुक्यात गेल्या चार ते पाच दिवसांपासून झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. सततच्या पावसामुळे भात पिकं पाण्यात बुडून कुजली असून नुकतेच कापलेले भात शेतातच सडले. काही ठिकाणी कोंब फुटल्यानं संपूर्ण पीक निकामी झालंय. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या तोंडात आलेला घास हिरावला गेलाय. महसूल आणि कृषी विभागाकडून पंचनाम्याची प्रक्रिया सुरू झाली असली तरी नुकसान भरपाई कधी मिळणार याबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. उभे भात पीक देखील आता गळून पडत असल्यानं शेतकऱ्यांना दुहेरी फटका बसलाय. त्यामुळे शासनानं कोणतेही कठोर निकष न लावता सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. अवकाळी पावसामुळे हंगामभर केलेली मेहनत आणि खर्च पाण्यात गेल्यानं शेतकरी हताश झाले. शासनानं तातडीनं नुकसान भरपाई जाहीर करून ती एका महिन्यात शेतकऱ्यांच्या हाती पोहोचवावी, जेणेकरून ते रब्बी हंगामातील शेती अधिक जोमानं करू शकतील अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. Times Of Maharashtra Brahmapuri तालुका प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.